नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आता सकाळचे सात वाजून तीस मिनटं झालेले आहेत. मित्रो, आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील खास करून विदर्भ आहे, त्यानंतर मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, या विभागातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर वादळी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला असून राज्यातील जवळपास तेरा जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसासंदर्भात येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, राज्यात उष्णतेची लाट बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे आणि त्यासोबतच राज्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये आपल्याला वादळी पावसाचं वातावरण सुद्धा तयार होताना पाहायला मिळते आहे. गेले पाच सहा दिवसापासून विदर्भ आहे, सोबतच मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला सायंकाळच्या वेळेला वादळी पाऊस, विजांचा कडकडाट, जोरदार वादळी वारा हे पाहायला मिळते आहे. अशामध्येच आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला आपल्या राज्यातील पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे, मराठवाडा आहे, या विभागातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला असून हवामान खात्याने जवळपास राज्यातील तेरा जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे. ज्यामध्ये विदर्भातील अमरावती आहे, सोबतच यवतमाळ आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, त्यासोबतच भंडारा, गोंदिया आहे, त्यानंतर चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे. या जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला या ठिकाणी विजांच्या कडकडासोबत हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यासोबतच नांदेड आहे, लातूर आहे, धाराशिव, सोलापूर आहे, त्यानंतर सांगली आहे, या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये सायंकाळपर्यंत या ठिकाणी आपल्याला विजांच्या कडकडासोबत मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यासोबतच हिंगोली आहे, त्यानंतर बीड आहे, सोबतच पुणे आहे, पुणे जिल्ह्याचा घाट परिसर आहे, सातारा आहे, सोबतच कोल्हापूर आहे, कोल्हापूर जिल्ह्याचा सुद्धा घाट परिसर आहे. या भागामध्ये आपल्याला आज सायंकाळपर्यंत हलका स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. यावेळेस विजांचा कडकडाट खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळू शकते, जोरदार वादळी वारे सुद्धा पाहायला मिळू शकते.